नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे जयंत आणि जान्हवीच्या लग्नानंतर मालिकेत बऱ्याच गोष्टी घडताना दिसत आहेत लक्ष्मी निवास यांच्या मुलाने स्वतःचा फर्निचरचा व्यवसाय सुरू केला आहे तर भावनालाही चांगल्या पगाराची नोकरी लागली त्यात तिला सिद्धूचीही वेगवेगळी मदत मिळत आहे सिद्धूच्या ओळखीने आनंदीचे शाळेत ॲडमिशन घेतले अशातच आता मालिकेत आणखी एका पात्राची एंट्री झाली आहे हे पात्र अभिनेत्री जान्हवी तांबट साकारणार आहे लक्ष्मी निवास मालिकेत जान्हवी तांबट पूर्वीची भूमिका साकारताना दिसणार आहे जान्हवी तांबट हिने या मालिके अगोदर सोनी मराठीच्या अबोल प्रीतीची अजब कहाणी मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती जान्हवी तांबट हिने दोन हजार बावीस साली मिस महाराष्ट्र सौंदर्य स्पर्धेत सहभाग दर्शवला होता या स्पर्धेत तिने फर्स्ट रनअप चा मान पटकावला त्यानंतर घेतला वसा टाकू नको या झी मराठीच्या मालिकेत ती झळकली होती संत गजानन शेगाव मालिकेतही ती एका महत्वाच्या भूमिकेत दिसली होती आता लक्ष्मी निवास मालिकेत ती पूर्वीची भूमिका साकारताना दिसणार आहे